बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. सुरुवात एका मोठ्या बातमीनं करतो आहोत. ही बातमी आहे अधिवेशनासंदर्भातली. अधिवेशनामध्ये विधानसभा अध्यक्षांची निवडणूक नाहीच असं काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यानं माहिती दिलेली आहे. या घडीची मोठी बातमी आहे. आज या संदर्भात निर्णय होईल, निवडणूक होते की नाही या संदर्भातला निर्णय होईल असं कळत होतं, पण अध्यक्ष निवडणूक लांबणीवर पडलेली आहे. अध्यक्ष निवडीची प्रक्रिया ज्याकरता किमान तीन दिवस लागतात, ज्या दिवशी उमेदवारी अर्ज भरायचा असतो त्याच्या आदल्या दिवशी तशी घोषणा करावी लागते, दुसऱ्या दिवशी अर्ज भरला जातो, तिसऱ्या दिवशी प्रत्यक्ष निवडणूक होते. आज आणि उद्या असे दोनच दिवस आता अधिवेशनाचे कामकाजाचे उरलेले आहेत, त्यामुळे आता ही निवडणूक होणार नसल्याची ज्येष्ठ काँग्रेस नेत्यांना माहिती दिलेली आहे. याशिवाय अनेक आमदार कोरोनामुळे अनुपस्थित आहेत. काल अनेक आमदारांनी कोरोना चाचणी न केल्यामुळे अधिवेशनात त्यांना येता आलं नव्हतं. एकंदरीतच या सगळ्या पार्श्वभूमीवर आता तरी असं दिसतंय, कळतंय की विधानसभा अध्यक्षपदाची निवडणूक आत्ता तरी होणार नाही, ती लांबणीवर पडलेली आहे. थेट जाऊया आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी यांच्याकडे. विवेक, या घडीची सगळ्यात मोठी बातमी खरं तर काँग्रेस नेत्यांची बैठक होणार होती, त्यानंतर महाविकास आघाडीच्या महत्त्वाच्या नेत्यांची बैठक होणार होणार होती ती याच मुद्द्याला धरून, पण आता ही वेगळी माहिती समोर येते.
विधानसभा अध्यक्षांची निवडणूक आता या अधिवेशनात होणार नाही हे स्पष्ट झालेलं आहे. काँग्रेसच्या एका ज्येष्ठ नेत्याशी आणि राष्ट्रवादीच्या एका ज्येष्ठ नेत्याशी याबद्दल बोलणं झालं. त्यांनी सांगितलं की ही जर निवडणूक व्हायची असेल तर त्यासाठी तीन दिवसांची प्रक्रिया लागते. ज्या दिवशी अर्ज भरायचा असतो त्याच्या आदल्या दिवशी नोटिफिकेशन काढावं लागतं विधिमंडळाच्या सचिवांना की ही ह्या उमेदवारी अर्ज तुम्ही भरू शकता. दुसऱ्या दिवशी तो अर्ज भरायचा असतो आणि तिसऱ्या दिवशी ही निवडणूक होऊ शकते. त्यामुळे किमान तीन दिवस या सगळ्या प्रक्रियेला लागत असतात. आता मात्र अधिवेशनाचा आजचा आणि उद्याचा दिवस आहे, त्याच्यामुळे ही निवडणूक होऊ शकणार नाही हे स्पष्ट आहे. आज निवडणुकीचा कुठलाही कार्यक्रम जाहीर करण्यात आलेला नाहीये आणि उद्या ती होऊ शकणार नाहीये. त्यामुळे हे स्पष्ट आहे की विधानसभा अध्यक्षांची निवडणूक आता लांबणीवर पडलेली आहे आणि ती पुढच्या अधिवेशनामध्ये म्हणजे पावसाळी अधिवेशन जेव्हा होईल तेव्हा ती निवडणूक होऊ शकणार आहे. तुर्तास तरी राष्ट्रवादी काँग्रेसचे जे नेते आहेत नरहरी झिरवळ, जे विधानसभेचे उपाध्यक्ष आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली विधानसभेचं कामकाज चालणार हे आता स्पष्ट झालेलं आहे. यातली आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अनेक विधानसभेचे आमदार हे कोरोनामुळे या अधिवेशनाला येऊ शकलेले नव्हते. त्यासोबतच काही आमदारांना या आठवड्यामध्ये जी कोरोनाची टेस्ट करायची होती त्याचा अहवाल मिळालेला नाहीये, त्यांनी टेस्ट केलेली नाहीये. त्यामुळे अनेक आमदार हे या विधानसभेच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी येऊ शकणार नव्हते. त्यामुळे हे स्पष्ट होत होतं खरं तर गेल्या काही दिवसांपासून की ही निवडणूक होण्याची शक्यता खूप कमी आहे. काँग्रेसचा खूप आग्रह होता ही निवडणूक व्हावी. नाना पटोले यांनी राजीनामा दिला त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या दोन्ही पक्षांनी या गोष्टीला विरोध केला होता, म्हणा की म्हणून नाराजी व्यक्त केली होती. पण आता या विधानसभा अध्यक्षांची निवडणूक या अधिवेशनादरम्यान होणार नाही हे स्पष्ट झालेलं आहे. एका नेत्यांनी हे स्पष्ट केलेलं आहे की आज निवडणूक नाहीये आणि उद्या निवडणूक होऊ शकत नाही, त्यामुळे या अधिवेशनात विधानसभा अध्यक्षांची निवडणूक होणार नाहीये हे स्पष्ट झालं आहे. सुवर्णा,
नक्की. आणि विवेक, जर आज दिवसभराच्या कामकाजाविषयी बोलायचं झालं तर काय त्याविषयी अपडेट सांगाल?
आज महत्त्वाच्या तीन गोष्टी होणार आहेत. एकतर बजेटवर चर्चा होणार आहे, त्या चर्चेचा आजचा आणि अंतिम दिवस आहे, त्यामुळे बजेटवर चर्चा होईल. काल अर्थमंत्री Ajit Pawar यांनी बजेट मांडलेलं आहे. कोरोना काळामुळे राज्याची आर्थिक परिस्थिती बिकट आहे, त्यामुळे या परिस्थितीमध्ये बजेट Ajit Pawar कसं सादर करतात याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. काटकसरीचा अर्थसंकल्प असंच त्याचं वर्णन करावं लागेल. विरोधकांनी मात्र या अर्थसंकल्पातून फारसं काही मिळालेलं नाहीये, निराशाजनक अर्थसंकल्प आहे अशी टीका केलेली आहे.
नक्की
ही टीका अर्थातच सभागृहाच्या बाहेर होती, त्यावर चर्चा होईल. विरोधी पक्षाचा अंतिम आठवडा प्रस्ताव आणि विरोधी पक्षानं नियम दोनशे त्र्याण्णव अन्वये जी चर्चा केली होती कायदा आणि सुव्यवस्थेला, त्याला गृहमंत्री अनिल देशमुख आज विधानसभेमध्ये उत्तर देतील. सुवर्णा.
नक्की विवेक, आभार आपण सविस्तर माहिती दिल्याबद्दल. पुढच्या घडामोडीकडे वळूया. मुंबईमध्ये पुन्हा एकदा कोरोना रुग्णांची संख्या वाढू लागलेली आहे. गेल्या काही दिवसांपासून दररोज हजारपेक्षा जास्त रुग्ण आढळत आहेत. यामुळे शहरात पुन्हा एकदा अंशतः लॉकडाऊन करण्याचा इशारा पालकमंत्री अस्लम शेख यांनी दिलाय. येत्या काही दिवसांमध्ये रुग्णवाढीचा दर जर असाच राहिला तर मुंबईतही अंशतः लॉकडाऊन करावा लागेल किंवा केला जाऊ शकतो असं अस्लम शेख म्हणतायत. हा लॉकडाऊन टाळायचा असेल तर नागरिकांनी नियमांचं काटेकोर पालन करा, मास्कचा वापर कसोशीने करा असं अस्लम शेख यांनी सांगितलं आहे. मुंबईत यावेळी कोरोनाचा हॉटस्पॉट हा मध्य मुंबई नसून पश्चिम उपनगरातील अंधेरी बनला आहे. इथंच सर्वाधिक बाधित रुग्ण आढळून येत आहेत.
ही आहे अंधेरी पश्चिमेकडची रहेजा क्लासिक इमारत. या इमारतीत कोरोनाचे अकरा रुग्ण सापडले. खरं तर पाच पेक्षा अधिक जण आढळले की इमारत सील केली जाते, पण या इमारतीत मात्र सगळं अलबेल असल्याचं दिसतंय. मधल्या काळात कोरोना रुग्णांची संख्या कमी झाल्यावर मुंबईकर अधिकच बेपर्वा असल्याचं दिसून आलं. लग्नकार्य असो की हॉटेल आणि पब, इथे जणू कोरोना नाहीसा झालाय अशा थाटात लोक वावरतायत. इतकंच काय, मास्क घालण्याकडेही दुर्लक्ष केलं जात आहे.
खूप होतात, लय खूप होतात. अंगावरती पण येतात मारासाठी, का बरं कसा आम्ही लावलो होतो मास्क. त्यांना पहिले आम्ही फोटो पण घेतो पहिला की तुम्ही लावलाय की नाही मास्क, ते दाखवायसाठी आम्ही ते प्रूफ पण ठेवतो आम्ही. पण ते पण आर्ग्युमेंट करतात त्याच्यामध्ये पण, हा मी मास्क लावला आहे ते पण आहे, ते अंगावरती येतात मारायला. पण त्यांना आम्ही समजून बोलतो की बाबा हे फाईन नाही भरायचं, क्या तुम्ही कचरा उचलता, अरे मैं कचरेवाला दिख रहा हूँ क्या.
हेच कारण आहे की अंधेरी पश्चिम वॉर्ड सध्या कोरोनाचा हॉटस्पॉट बनलाय.
इथं मागील आठवड्यात सहाशे बेचाळीस रुग्णांची वाढ नोंदवण्यात आली. याचा अर्थ दर दिवसाला सरासरी ब्याण्णव नव्या कोरोनाबाधितांची नोंद या वॉर्डात होते. सत्तावीस फेब्रुवारीच्या आकडेवारीनुसार एकवीस हजार सहाशे साठ इतकी रुग्णसंख्या होती, तर सहा मार्च रोजी आकडेवारीनुसार ती बावीस हजार तीनशे दोन झाली आहे.
ती सोशल मुवमेंट खूप वाढली. विशेषतः या भागामध्ये लोखंडवाला किंवा या भागामध्ये फिल्म शूटिंग्स आणि अशा टी व्ही सिरियल्स वगैरे असे असल्यामुळे ते बाहेर पडत आहेत. तर त्या त्यांच्या त्या त्यांच्या टेस्टिंगमधून सुद्धा आता समोर येतं की काही पॉझिटिव्ह सापडत आहेत. तर यामुळे हा रुग्णवाढीचा दर हा इथे वाढत आहे. पण आम्ही बऱ्या पूर्ण तयारीनिशी आम्ही उतरलेलो आहे. त्याच्यावरती वेगवेगळ्या टप्प्यामध्ये आम्ही कारवाई पण करत आहे.
इथं असणाऱ्या हॉटेल्स आणि पबची मोठी संख्या ही सुद्धा कोरोनाबाधितांच्या संख्येत भर घालते. अंधेरीत सध्या एकूण सव्वीस इमारती आणि पाचशे सव्वीस मजले सील करण्यात आले. नियम पाळा, कोरोनाचा धोका टाळा हे साधं पथ्य पाळलं तर निश्चितपणे या वाढत्या रुग्णसंख्येला आळा बसू शकतो. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण शेट्टीसह स्वाती लोखंडे डोके, News eighteen Lokmat, Mumbai.
महाराष्ट्रातल्या काही भागांमध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव वाढताना दिसतो आहे, म्हणून आमच्या चार प्रतिनिधींशी त्या त्या जिल्ह्यातली तालुक्यातली परिस्थिती काय आहे ती त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. ते चौघेही थेट आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. आपल्याबरोबर गोविंद वाकडे आहेत, तुषार कोहळे आहेत आणि अजून दोन प्रतिनिधी ज्यांच्याशी आपण बोलणार आहोत. जितेंद्र सुद्धा आपल्याबरोबर जोडला गेलेला आहे आणि साहेबराव, आपलंही स्वागत. आपण या सगळ्याविषयी बोलूया. सुरुवातीला घडामोडी बघूया आणि त्यानंतर प्रतिनिधींकडनं आपण नेमकं तिथली परिस्थिती काय तेही जाणून घेऊया. अहमदनगर बघूया, काय अहमदनगरमधली परिस्थिती आहे. कोरोनाचा प्रादुर्भाव दिवसेंदिवस वाढत चाललाय. तीनशे पंचवीस नव्या बाधितांची रुग्णसंख्या बघायला मिळतेय. जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी नागरिकांना नियमांचं पालन करण्याचं आवाहन केलेलं आहे आणि कारवाईचा इशारा सुद्धा दिलेला आहे. लग्न समारंभामध्ये पन्नास पेक्षा जास्त संख्या नसावी, हॉटेल्समध्ये पन्नास टक्केपेक्षा जास्त जास्त गर्दी नसावी, शाळा सुरू ठेवायच्या की नाही याबाबत समिती नेमलेली आहे आणि तीन दिवसात निर्णय घेतला जाणार आहे. पण एकंदर लॉकडाऊन, पूर्ण लॉकडाऊन, कडक लॉकडाऊन करावं लागू नये याकरता नागरिकांनी हे नियम पाळणं नितांत गरजेचं बनलेलं आहे. जाऊया आपण थेट आमचे प्रतिनिधी साहेबराव कोकणे आपल्या सोबत आहेत त्यांच्याकडे. साहेबराव, काय परिस्थिती आहे, नागरिकांचा कसा प्रतिसाद मिळतो आहे, कारण आता नियम कडक करावे लागतायत.
मधल्या काळामध्ये जेव्हा लॉकडाऊन संपल्यानंतर नागरिकांनी जे आहेत बेफिकीर झाले होते, परंतु गेल्या पंधरा दिवसामध्ये रोज जवळपास अडीचशे ते तीनशे रुग्ण नव्याने निघत आहेत आणि डेथ रेशो हा डेलीचा आहे दोन.
त्यामुळे शहरामध्ये मोठ्या प्रमाणावरती रुग्ण वाढत आहे, रेट रेशो पण वाढतोय. वेळोवेळी नागरिकांना आव्हान करून सुद्धा नागरिकांनी कुठल्याही प्रकारचा जास्त प्रतिसाद दिलेला नाही. लोक बेफिकीर झाले, काय निष्काळजी पण झालेला आहे. कुणी मास्क लावायला तयार नाही. जोपर्यंत दंडुकं पडत नाही तोपर्यंत कुणीही मास्क लावत नाही. मोठ्या प्रमाणावरती काल अहमदनगरमध्ये एक मिटिंग झाली, त्यामध्ये पोलीस अधीक्षक, जिल्हाधिकारी, आरोग्य यंत्रणा यांची एक मिटिंग झाली. त्यामध्ये ही चिंताजनक बाब आहे की बुवा ज्या प्रमाणावरती तीनशे ते साडेतीनशे पर्यंत रुग्ण वाढत आहे, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये लॉकडाऊनच्या विषयावरती सुद्धा चर्चा आली. परंतु ह्या सगळ्या प्रकरणावरती प्रथमतः मोठ्या प्रमाणात लग्नसराई आता होत आहे आणि लग्नसराईमध्ये कुठल्याही नियमांचं पालन होताना दिसत नाही, त्यामुळे ही संख्या वाढते काय असंही कलेक्टर बोलले होते. त्यामुळे काल त्यांनी निर्णय घेतला आहे, जर पन्नासच्या पुढे जे लोकसंख्या आली किंवा नागरिक आले तर त्या मंगल कार्यालयाचं रजिस्ट्रेशन कॅन्सल करायचं, मोठ्या प्रमाणावर त्याची कारवाई करायची. कारण दहा दहा हजार रुपये दंड करून सुद्धा जे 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 आहेत मंगल कार्यालय ते कुठल्या प्रकारची सावधानी बाळत नाही, म्हणून हा नियम केलेला आहे. आणि हॉटेल्समध्ये जे ओपन केले होते त्याच्यामध्ये पन्नास टक्क्यापेक्षा जास्त लोक नसावीत असाही आदेश देण्यात आलेला आहे. जर ह्या दोन्ही प्रकरणामध्ये कारवाई नागरिकांनी ऐकले नाही तर यांचाही बंद करण्याचा इशारा जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेला आहे. येत्या दोन दिवसामध्ये शाळा सुरू ठेवायच्या की बंद करायच्या याबाबत समिती नेमलेली आहे. ती समिती उद्या आपला अहवाल कलेक्टरना देईल, त्यावरती ते शासनाला पाठवून त्याच्यावर तो निर्णय घेतला जाईल. परंतु नागरिक नागरिक जे आहेत तो नागरिक कुठल्या प्रकारची काळजी घेताना दिसत नाही, बेफिकीर राहतात, कुठल्या प्रकारचे मास्क वापरत नाही, सॅनिटायझर तर मुळीच वापरत नाही.
नक्की खरंय.
त्यामुळे नागरिकांनी पुढे येऊन स्वतःहून काळजी घेणे अपेक्षित आहे असं.
आणि खरं तर यामुळेच, अशा बेफिकिरीमुळेच रुग्णसंख्या वाढते आहे आणि हे तुमच्या माझ्यासारख्या सामान्य नागरिकांना लक्षात येत नाहीये की आपल्या एका चुकीमुळे रुग्णसंख्या वाढू शकते, त्यामुळे आपण काळजी घेण्याची गरज आहे. साहेबराव, आभार माहिती दिल्याबद्दल. राज्यात कोरोनाचा शिरकाव होऊन एक वर्ष पूर्ण झालंय. राज्यातील पहिला रुग्ण पुण्यामध्ये आढळला होता. दुबईहून पुण्यात आलेल्या व्यक्तीला कोरोनाचा संसर्ग झाल्याचं समोर आलं होतं. दरम्यान गेल्या वर्षभरात कोरोनामुळे पुणे जिल्ह्यात तब्बल नऊ हजार तीनशे सोळा जणांना आपले प्राण गमवावे लागले आहेत. जिल्ह्यात चार लाख वीस हजार आठशे सत्याहत्तर जणांना आतापर्यंत कोरोनाची लागण झाल्याचं समोर आलेलं आहे. त्यापैकी तीन लाख सत्त्याण्णव हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी जण कोरोनामुक्तही झालेत. सध्या पुणे जिल्ह्यामध्ये कोरोनाचे एक हजार चारशे बारा रुग्ण आहेत. आमचे प्रतिनिधी गोविंद वाकडे यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. गोविंद, पहिला रुग्ण आढळला होता पुण्यामध्ये, एक वर्ष झालंय, अजून सुद्धा नागरिक थोडेसे बेफिकीर आहेत असं दिसतंय का नियमांचं पालन करतायत नागरिक?
सुवर्ण, खरं तर पुणेकर नागरिक जो आहे तो शिस्तप्रिय मानला जातो. मात्र मागचा वर्षभर जर बघितलं, अगदी पुण्यासाठीच नाही तर राज्यभरासाठी मागचं वर्ष कोरोनाचं वर्ष म्हणून त्यांच्या लक्षात राहणारं आहे. आणि पुणे जिल्ह्यामध्ये तर खास करून जर बघितलं तर इथे मोठ्या प्रमाणात हानी झाल्याचंही आपल्याला आपण बघितलेलं आहे की नऊ हजाराहून जास्त नागरिकांना आपला जीव गमावा लागला होता. मागच्या वर्षभरामध्ये खरं तर एवढी मोठी हानी होऊन सुद्धा आता जी आहे परिस्थिती ती पुन्हा एकदा गंभीर होताना दिसती आहे. चौदाशे जे रुग्ण आत्ता आहेत त्यापैकी जवळपास तीनशे रुग्ण हे क्रिटिकल परिस्थितीमध्ये आहेत आणि त्यामुळे नागरिकांनी आता काळजी घेणं गरजेचं आहे हे स्पष्ट आहे. पुणे, पिंपरी चिंचवड, पुणे जिल्हा परिषद, दोन्ही महानगरपालिका, जिल्हाधिकारी कार्यालय हे सगळे प्रशासकीय विभाग आता पुन्हा एकदा झपाट्याने कामाला लागलेले आहे, कारण की जी संख्या आहे रुग्णांची ती वाढताना दिसते. त्यामुळे निर्बंध जे आहेत ते कडक केले गेलेले आहेत आणि पुन्हा एकदा प्रादुर्भाव वाढू नये यासाठी वेळोवेळा नागरिकांना आवाहन केलं जात आहे. मात्र नागरिकांकडनं त्याची पायमल्ली होताना दिसते.
नक्की
रस्ते, बाजारपेठा नेहमी गर्दीने भरलेले असतात. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की मागच्या वर्षी प्रशासनाला या आजारावर नियंत्रण कसा आणावा याचा फारसा अनुभव नव्हता. मात्र आता ती परिस्थिती पुन्हा उद्भवू नये म्हणून सगळे जे नियम आहेत, गाईडलाईन्स जे आहेत ते त्यांच्याकडे उपलब्ध आहेत.
खरंय, नक्कीच.
त्यामुळं त्यानुसार प्रशासन.
पण गोविंद, तुझ्या तुझ्या या सगळ्या विश्लेषणामध्ये एकच गोष्ट आपल्याला ऍड करायला हवी की जसं प्रशासन सज्ज आहे आणि थोडासा अनुभव जसा प्रशासनाच्या पदरी आहे, पण नागरिकांनी सुद्धा अधिक अलर्ट होण्याची गरज आहे आणि प्रशासनाला पूरक असं मदत करण्याची किंवा आपल्या बाजूने आपली जबाबदारी सांभाळण्याची, स्वीकारण्याची गरज आहे. धन्यवाद गोविंद. नागपूरमध्ये काय परिस्थिती आहे बघूया. नागपूरमध्ये कोरोनाबाधित रुग्ण होम आयसोलेशनमध्ये नक्की राहतात की नाही यावर लक्ष ठेवण्याकरता आता भरारी पथकांची स्थापना केली जाणार आहे. रुग्णांच्या घरी अचानक भेटी देऊन रुग्ण घरातच आहेत की नाही याची तपासणी केली जाणार आहे. यासाठी झोन निहाय भरारी पथकं तयार केली गेलेली आहेत. तर प्रत्येक झोनमध्ये दोन पथकं असतील. रुग्णांना होम आयसोलेशनच्या सूचना दिल्या गेलेल्या आहेत. रुग्ण कोरोना संबंधित नियमांचं उल्लंघन करत असेल तर अशा रुग्णांवर चौकशीनंतर कारवाई सुद्धा केली जाणार आहे. नियमांचं पालन न करणाऱ्यांना दहा दिवस संस्थात्मक विलगीकरणात ठेवण्यात येऊन त्यांच्यावर पाच हजार रुपयांचा दंड आकारला जाईल असे महापालिका आयुक्तांनी आदेश दिलेले आहेत. जाऊयात नागपूरला, आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत उपस्थित आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. तुषार, नागपूरमध्ये एकतर रुग्णसंख्या वाढताना दिसतेय, आता हा विलगीकरणासंदर्भातला एक महत्त्वाचा निर्णय समोर येतोय, कारण आपल्याला असंही दिसलं होतं मागच्या काळामध्ये की जे होम आयसोलेशन मध्ये आहेत ते शिक्का हातावर आहे, पण आहे आजूबाजूला बाहेर सगळीकडे फिरतायत.
सुवर्णा, निश्चितच हीच परिस्थिती नागपूरमध्ये होती. जे लोक होम आयसोलेशनमध्ये राहत होते ते बाहेर फिरत होते आणि त्यावर कोणाचंही नियंत्रण नव्हतं. जेव्हा केंद्रीय पथकाने मागच्या आठवड्यात देखील महाराष्ट्राचा दौरा केला तेव्हा त्यांच्या हे लक्षात आलं की कुठेतरी प्रशासनाचं याकडे दुर्लक्ष होत आहे आणि त्यानंतर तत्काळ नागपूरच्या महानगरपालिका आयुक्तांनी हे आदेश काढलेले आहे. जर का होम आयसोलेशनमध्ये जर का एखादा रुग्ण असेल, तो जर का बाहेर फिरत असेल तर त्याच्यावर गुन्हा दाखल होणार आहे पोलीस पोलीस कायद्याअंतर्गत. इतकंच नाही तर त्याच्यावर दहा हजार रुपये दंडात्मक कारवाई देखील होणार आहे. आता हे रुग्ण होम आयसोलेशनमध्ये राहतात, नियमाचं पालन करतात की नाही यासाठी भरारी पथकं नेमण्यात आलेली आहे आणि त्या भरारी पथक संपूर्ण शहरामध्ये ते गस्त घालणार आहे. कारण की होम आयसोलेशन रुग्णांची नोंद महा-, नागपूर महानगरपालिकेकडे असते, त्यांचा पत्ता असते, त्यामुळे त्या त्या पत्त्यावर जाऊन ते यांची पाहणी करणार आहे. मी तुम्हाला काल एक अत्यंत महत्त्वाचा विषय हा आहे की मागच्या चोवीस तासामध्ये जे बारा अकराशे शहात्तर रुग्ण निघाले, नागपूरमध्ये काल जे टेस्टिंग झालं होतं फक्त सहा हजार सहाशे चौदा इतक्या टेस्टिंग झालं, म्हणजे साधारण एकोणीस टक्के रुग्ण पॉझिटिव्ह निघाले.
हम्म. हो.
म्हणजे नागपूरच्या आजवरच्या इतिहासामध्ये हा सर्वात मोठा आकडा आहे की जो संक्रमणाचा दर आहे एकोणीस टक्क्यावर गेलेला आहे. म्हणजे नागपूरमध्ये सातत्याने झपाट्याने रुग्णांची संख्या वाढत आहे, त्यामुळे प्रशासनाची ही मोठी डोकेदुखी आहे.
बर.
दुसरी गोष्ट की प्रशासनाने वारंवार निर्बंध लावले, वीकेंड देखील लॉकडाऊन लावलेला होता, असं असताना देखील नागरिक पूर्ण गंभीरतेने या संपूर्ण नियमाचं पालन करताना दिसत नव्हतं आणि केंद्रीय पथकाने त्यावरच ताशेरे ओढलेले होते.
हम्म.
केंद्रीय पथकाने ज्या दोन बाबी यांच्या सांगितलं होतं, एक तर म्हणजे सार्वजनिक ठिकाणी होणारी वाहतूक आणि बाजारपेठेमध्ये होणारी गर्दी यावर नियंत्रण मिळवणे हे प्रशासनाचं जबाबदारी आहे आणि त्यामुळे प्रशासनाने हे कंबर कसलेली आहे.
नक्की. अर्थात.
महत्त्वाचा विषय एक देखील आहे की प्रशासनाकडनं मागच्या काही काळामध्ये ट्रेसिंग, ट्रॅकिंग आणि ट्रीटमेंट याकडे पण दुर्लक्ष होत होतं.
नक्की.
म्हणजे एखादा रुग्ण पॉझिटिव्ह आढळला की त्याचा पाठपुरावा केला जात नव्हता. आता मात्र पालिकेने कंबर कसलेली आहे आणि आता दंडात्मक कारवाई देखील होणार आहे, गुन्हा देखील दाखल होणार आहे.
नक्की. म्हणजे आता दंडात्मक कारवाई करावी अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. इतके नागरिक काळजी घेत नाहीयेत किंवा बेफिकिरीनं वागतायत, कोरोना निघून गेलाय अशी परिस्थिती त्यांच्या दृष्टीनं तरी आहे असं ते असे ते वावरतायत. तुषार, आभार माहिती दिल्याबद्दल. जितेंद्र, आपण असेच संपर्कात राहा, मी विनंती करेन काही क्षणामध्ये आपल्यापर्यंत पोहोचतो आणि आपल्याकडनं माहिती घेतो. पण त्याआधी वेळ झाली ब्रेकची आणि ब्रेकवर जाताना न्यूज एटीन लोकमतच्या प्रेक्षकांना आवाहन, कोरोनाच्या महामारीनं आपल्या सगळ्यांना स्वावलंबी होण्याचा मार्ग दाखवलाय. आता संपूर्ण देश या आपत्तीशी एकत्रित होऊन कोरोना विरोधात लढा देऊ शकणार आहे. कोरोनाला प्रतिबंध करणाऱ्या लसीची घोषणा केल्यानंतर आता आपल्या सगळ्यांचं योगदान फार महत्त्वाचं बनलेलं आहे. या माध्यमातून या विषाणूला मात देण्याकरता आपल्याला एक पाऊल पुढे टाकायचं आहे. अर्थात नेटवर्क एटीन या मोहिमेमध्ये आपल्या सगळ्यांच्या सोबत असणार आहे. जोपर्यंत सगळे सुरक्षित होत नाहीत तोपर्यंत कुणीही सुरक्षित नाही या उद्देशानं आपल्याला संजीवनी मोहिमेअंतर्गत निश्चित करावं लागणार आहे की लसीकरण हा प्रत्येक भारतीयाचा अधिकार आहे. स्वागत. आपण कोरोनाची महाराष्ट्रातली परिस्थिती काय आहे, नागरिक नियम पाळत नाहीयेत का किंवा जिल्ह्यातल्या कोणत्या भागामध्ये कोरोनाचे रुग्ण वाढतायत या सगळ्याविषयी जाणून घेतो आहोत. बारामतीहून आपले प्रतिनिधी जितेंद्र जाधव आपल्या सोबत आहेत आणि औरंगाबादहून आपले प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम यांच्याशी आपण बोलणार आहोत. सुरुवातीला जितेंद्र आपल्याकडे येते. बारामतीतला असा कोणता भाग जिथे रुग्णसंख्या जास्त दिसतीये, मग तिथे काही वेगळे निर्बंध लावले गेलेत का आणि का रुग्णसंख्या वाढतीये, नागरिक नियम पाळत नाहीयेत का?
सुवर्णा, बारामतीत आता कशाची कुणाला कशाचीच भीती राहिलेली नाही. मुख्य म्हणजे बारामतीत जवळपास पंचावन्न अधिक मंगल कार्यालय आहेत आणि हॉटस्पॉटचं कारण म्हणजे मंगल कार्यालय. इथं मंगल कार्यालयातील लग्नाला दोनशे जणांना परमिशन दिली जाते. मुख्य कारण तिथं काय होतं, लग्नात गेल्यानंतर मास्क काढून काय फोटो घेतले जात नाहीत आणि मास्क काढून त्याचा वापर केला जातो आणि म्हणून ते हॉटस्पॉटचं केंद्र होतंय. काल दिवसभरात चोवीस तासात ऐंशी रुग्ण सापडलेत तालुक्यामध्ये. आपल्याबरोबर म्हणजे ह्याच्याबरोबर तर प्रांताधिकारी यांना देखील कोरोना झालेला आहे. परत बारामतीच्या नगराध्यक्षा आहेत त्यांना देखील कोरोना झाले. एका एका घरात अकरा अकरा लोकांना कोरोना होतोय, अपार्टमेंटमध्ये कोरोना होतोय. या आणि विषय म्हणजे कुणाला काशी आपल्याबरोबर तालुका वैद्यकीय अधिकारी आहेत मनोज खोमने. मला सांगा, ज्या पद्धतीने टेस्ट व्हायला पाहिजे तशा होत नाहीत. साधारणतः वीस ते पंचवीस टक्के पॉझिटिव्ह टेस्ट येतात.
यामध्ये हे जरी खरं असलं, बारामतीमध्ये गेल्या दहा दिवसापासून पेशंटची संख्या वाढू लागलेली आहे. जरी प्रांत अधिकाऱ्यांना कोरोना झाला असला तरी नामदार अजितदादांच्या सूचनेनुसार शनिवारी तातडीने त्यांचे खाजगी सचिव यांनी तसेच तहसीलदार साहेबांच्या अध्यक्षतेखाली आपत्ती व्यवस्थापन समितीची बैठक घेण्यात आली. यामध्ये अधिकारी पदाधिकारी सुद्धा उपस्थित होते. त्यामध्ये महत्त्वाचे निर्णय काही घेण्यात आले. त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे असं लक्षात आलं की पेशंट वाढ वाढण्याचं कारण म्हणजे होम आयसोलेशन. यामध्ये बऱ्याच वेळा पेशंट पाच सहा दिवस ट्रीटमेंट घेतो आणि बरं वाटल्यानंतर घरी उपचार घेतो म्हणून सांगतात आणि मग घरी गेल्यानंतर जरी पेशंटला बरं वाटलं तरी इतर लोकांना त्याच्यापासून बाधा होऊ शकते. अशामुळे बारामतीमध्ये सात ते आठ एका कुटुंबातील पेशंट पॉझिटिव्ह यायला लागले. हे लक्षात आल्यानंतर सर्वात पहिला पहिला निर्णय घेतला म्हणजे होम आयसोलेशन बारामतीमध्ये बंद करण्यात आलेलं आहे. त्या त्यासाठी आम्ही कोविड केअर सेंटर सुरू अजून नव्याने सुरू केले आहेत.
नक्की जितेंद्र,
नटराजच्या माध्यमातून जे कोविड सेंटर होते ते पण सुरू केलेले आहेत आणि अजून सोळा खाजगी हॉस्पिटल पुन्हा एकदा अधिग्रहित केलेले आहेत.
साधारणपणे आपल्याला लक्षात येतंय की कशामुळे कोरोनाचे रुग्ण बारामतीमध्ये वाढत आहेत आणि नागरिकांनी काळजी घेण्याची गरज पुन्हा पुन्हा व्यक्त होते हेच दिसून येत आहे. सिद्धार्थ गोदाम आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सिद्धार्थ, औरंगाबादमध्ये नेमक्या कोणत्या भागांमध्ये रुग्णसंख्या जास्त आढळतेय याविषयी काही सांगाल का आणि काही निर्बंध, संचारबंदी याच्याविषयीचे काय अपडेट?
सुवर्ण, औरंगाबादमध्ये येत्या अकरा तारखेपासून अंशतः लॉकडाऊन जिल्हाधिकाऱ्यांनी जाहीर केलेला आहे आणि तुम्ही जो प्रश्न विचारला तीच मोठी डोकेदुखी प्रशासनाला आहे की नेमकं एकाच भागातील रुग्ण या ठिकाणी आढळत नाहीये, वेगवेगळ्या ठिकाणचे वेगवेगळ्या स्पॉटचे रुग्ण आहेत, त्यामुळं नाग प्रशासनाला जास्त त्रास होतोय की नेमकं कोणत्या भागातल्या टेस्ट करायच्या. त्यामुळं टेस्ट जे आहेत ते थोडे वाढवलेले आहेत. आता औरंगाबादमध्ये जवळपास साडेचारशे ते पाचशे दररोज रुग्ण सापडत आहेत आणि येत्या अकरा तारखेपासून अंशतः लॉकडाऊन आहे. शनिवार रविवारी पूर्णपणे शंभर टक्के लॉकडाऊन असणार आहे. लग्न सोहळे असतील, राजकीय सभा असतील, राजकीय गॅदरिंग असतील या बॅन करण्यात आलेल्या आहेत आणि एकंदरीतच प्रशासनाने आता पूर्ण तयारी केलेली आहे की जास्तीत जास्त टेस्ट करायच्या, कारण जेवढ्या टेस्ट वाढल्या तेवढ्या पॉझिटिव्ह रुग्ण या ठिकाणी आढळत असतात. आता टेस्ट वाढवल्यानंतर जवळपास हजारापर्यंत ही आकडा जाण्याची शक्यता आहे. लोकांनी घाबरून जाण्याचं कारण नाही, कारण हे लोकांमुळेच वेळ आलेली आहे, कारण लोक मास्क वापरत नाहीत, गर्दी टाळत नाहीत, मोठमोठे लग्न होत आहेत. त्यामुळे प्रशासनाला दोष न देता आता जो काही लॉकडाऊन लावण्यात आलेला आहे तो पूर्णपणे अंमलात आणला गेला पाहिजे, कारण तो आपल्या चुकीमुळे लावला जातोय. प्रशासन पूर्ण तयार आहे. आता अकरा तारखेच्या नंतर अंशतः लॉकडाऊन लोक किती फॉलो करतील त्यावरच पुढचा पॉझिटिव्ह आकडा कमी जास्त होऊ शकतो. सुवर्णा.
नक्की, धन्यवाद सिद्धार्थ आपण माहिती दिल्याबद्दल. एक छोटासा ब्रेक, लगेच भेटतोय. पहा फक्त News eighteen Lokmat. नागपूरमध्ये हॉस्पिटलमध्ये विवाहित परिचारिकेवर अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. एका खासगी रुग्णालयामध्ये हा धक्कादायक प्रकार घडला. या प्रकरणी आरोपी अमरदीप मंडपे विरुद्ध गुन्हा दाखल करून पोलिसांनी अटक केली आहे. आरोपीनं शीतपेयामध्ये गुंगीचं औषध देऊन अत्याचार केलाय आणि त्याची चित्रफीत बनवून व्हायरल करण्याची धमकी या परिचारिकेला तो देत होता. त्यानंतर आरोपी परिचारिकेवर वारंवार अत्याचार करत राहिला. अखेर पीडितेनं पोलिसात धाव घेतली आहे. आणि आता जाणून घेऊया बायजूस यंग जिनियस या आमच्या कार्यक्रमाविषयी. एखाद्या जिनियसची ओळख ही त्याच्या बालवयातच होत असते असं म्हणतात आणि लहान मुलं सुद्धा त्यांच्या बालवयापासूनच त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात किंवा आवडीच्या एखाद्या विषयात उत्तम कामगिरी ते दाखवत राहतात. नेटवर्क एटीन सुद्धा अशाच काही जिनियसना आपल्या भेटीला घेऊन येत आहे बायजूस यंग जिनियस या विशेष कार्यक्रमामधून. गेल्या आठवड्यामध्ये आम्ही आपल्याला दहा वर्षाच्या बासुरी वादक अनिर्बान राय आणि आविष्कारी शौर्य भसीन यांची भेट घडवून आणली होती. त्यांचा उत्साह वाढवला होता गायक शान आणि शास्त्रज्ञ सोनम वांगचूक यांनी. पाहुयात या कार्यक्रमाची झलक. बुलेटिनमध्ये स्वागत. बातमी गडचिरोलीमधून. गडचिरोली जिल्ह्यातील भामरागड तालुक्यामध्ये जंगलात घुसून सी सिक्स्टी कमांडोजनी माओवाद्यांचं शिबिर उद्ध्वस्त केलंय. महाराष्ट्र छत्तीसगड सीमेवरील अबुजमाडच्या जंगलात ही कारवाई करण्यात आलेली आहे. दरम्यान यावेळी माओवाद्यांकडून झालेला बेछूट गोळीबार, ज्याचा हल्ला जवानांनी कसा परतावून लावला हे आपल्याला या दृश्यांमधून समजेल. या सगळ्या घडामोडींसह आत्ता बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. पहा फक्त News eighteen Lokmat.